हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं SWAD या चॅनलमध्ये. आज आपण सकाळच्या घाई गडबडीत मस्त अगदी हेल्दी असा एक नाश्त्याचा प्रकार बघणार आहोत. पहा, मस्त ते पण असं एक वाटी रव्यापासून आणि खूप आयत्या वेळेला काय करायचं सुचत नाही त्यावेळेला मस्त अगदी 5 मिनिटात तुम्ही हे नाश्ता बनवू शकता आणि अगदी झटकीपट होते तयार. यासाठी मी एक वाटी रवा घेतलेला आहे. पहा, एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये आपण एक वाटी रवा ॲड करूया आणि एक वाटी मैदा ॲड करूया. एक छोटी वाटी मैदा आहे, म्हणजे रवापेक्षा मैदा कमी आहे. आता एक छान मिक्सरला फिरवून घेऊया. पहा, छान असा आपण रवा आणि मैदा मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. पाहू शकताय, मस्त असं एकजीव झालेला आहे. रवा पण थोडासा बारीक झालेला आहे. आता हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. एक भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण जे मिक्सरला रवा आणि मैदा फिरवला होता ते ॲड करूया. आता यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ, थोडं जिरं आणि कोथिंबीर ॲड करूया आणि हे थोडं थोडं पाणी ॲड करून छान याचं एक बॅटर तयार करून घेऊया. पहा, थोडं थोडं पाणी ॲड करून छान याचं बॅटर तयार करून घेऊया. आणि नेहमी तुम्ही डोसा बनवता किंवा इथलं कुठलाही पदार्थ बनवता, आंबोळी, डोसा वगैरे, तर त्यावेळेस इन्स्टंट बनवायचं म्हणजे दही, सोडा वगैरे असं भरपूर याच्यात काय काय वापरतात. परंतु आज आपण कुठलंही दही नाही, याच्यात सोडा नाही, काहीच नाही, अगदी झटकीपट आपला नाश्ता तयार करणार. तो पाहू शकता, त्यात थोडं थोडं पाणी करून छान एक बॅटर तयार करून घेऊया आपण. आपण यात पाणी ॲड करून छान याचं बॅटर तयार करून घेतल्यापासून जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही, असं मध्यम आपण हे बॅटर तयार करून घेतलं. आता नेहमी कसं करतात की ते आंबवण्यासाठी आपलं पीठ याच्यामध्ये सोडा, दही हे ॲड करतात, परंतु आज आपण याच्यामध्ये एक मस्त असा सिक्रेट पदार्थ ॲड केला आहे, ते म्हणजे मैदा. कोणी तांदळाचं पीठ वापरते, परंतु आपण आज रव्यासोबत मैदा वापरलेला आहे, त्याच्यामुळे आपला मस्त कुरकुरीत असा हा नाश्ता तयार होतो. पाहू शकता. आता याला 5 मिनटं आपण झाकून ठेवून देऊया, तोपर्यंत चटणी करायला घेऊया. याच्यासोबत खाण्यासाठी चटणी तयार करून घेऊया. पहा, आपण चटणीसाठी शेंगदाणे घेतले आहेत. आपण शेंगदाणे चटणी बनवणार आहोत. शेंगदाणे भाजून घेतले आहे, थोडंसं लसूण घेतलेलं आहे, त्यासोबत ओली मिरची, थोडंसं जिरं घेतलेलं आहे. आता हे सर्व आपण मिक्सरच्या भांड्यात ॲड करूया. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ. तर छान याला मिक्सरला फिरवून घेऊया. पहा, आपण छान मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. चटणी पहा तयार झालेली आहे. आता याच्यासाठी एक तडका तयार करून घेऊया. गॅसवर कढई ठेवली आहे, त्यात जिरा आणि मोहरी आणि कढीपत्ता ॲड करूया. छान हे असं भाजू देऊया तेलावर. पहा, मोहरी आणि कढीपत्ता छान भाजलेला आहे तेलावर. आता हे आपण आपल्या चटणीमध्ये ॲड करूया तडका. पहा, आपण छान असा तडका चटणीवर ओतून घेतलेला आहे, पाहू शकता. तयार आहे आपली मस्त अगदी झटपटीत होणारी शेंगदाण्याची चटणी.
पहा, आपण जे पीठ झाकून ठेवलं होतं एक 5 मिनटं छान असं बॅटर तयार करून पहा आता छान आपला रवा पण भिजलेला आहे मस्त अगदी, पाहू शकता. पहा, मस्त आपलं पीठ छान भिजलेलं आहे. पहा, मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे. आता जे आपण बॅटर तयार केले ते यावर ॲड करून घेऊया. छान असं पसरून घेऊया. पाहू शकता, मस्त त्याला दोन्ही साईडने छान असं भाजून घेऊया. पहा, आता साईडनं आपण थोडंसं तेल सोडून घेऊया. पहा, तेल ॲड करून छान आपण भाजून घेतलं आहे एका साईडनं. आता ह्याला पलटून घेऊया, दुसऱ्या साईडनं थोडंसं छान असं भाजून घेऊया. पहा किती मस्त झालेलं आहे. आता कशाला तांदळाचं पीठ, कशाला याच्यात दही, इनो वगैरे काही लागत नाही. अगदी 5 मिनिटात आपला नाश्ता तयार होतो, पाहू शकता. आता ह्या साईडनं पण थोडंसं तेल सोडून घेऊया. पहा, दोन्ही साईडने छान असं भाजून घेतलं, पाहू शकता तुम्ही. अगदी 5 मिनिटात आपला नाश्ता तयार झाला आहे. चला तर काढून घेऊया. पहा, त्याच पद्धतीने आपण दुसऱ्या ह्याच्यावर नाश्ता आपला ॲड केलेला पाहू शकतो. आता हे पण छान असं भाजून घेऊया. पहा, तयार झाला आपला गरमागरम नाश्ता, पाहू शकताय. मस्त अगदी 5 मिनिटात होणारा आपला नाश्ता, ते पण एक वाटी रव्यापासून. पहा कशी वाटली माझी रेसिपी कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.